नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण सोडवत आहोत स्टार्स प्रकल्पांतर्गत उपलब्ध झालेल्या सन दोन हजार चोवीस पंचवीसमधील पायाभूत चाचणी. यामध्ये आपण यापूर्वी इयत्ता तिसरी मराठी, गणित आणि इंग्रजी या विषयाच्या उत्तरसूची कशा पद्धतीने सोडवायच्या ते बघितले. तसेच इयत्ता चौथीचा मराठी विषयाचा देखील पेपर आपण यापूर्वी पाहिलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता चौथीचा इंग्रजी विषयाचा पायाभूत चाचणीचा पेपर. बघा, इंग्रजीसाठी इयत्ता चौथीसाठी एकूण चाळीस गुणांची परीक्षा झालेली आहे. यामध्ये तोंडीसाठी आहेत दहा गुण आणि लेखीसाठी आहेत तीस गुण, अशी ही चाळीस मार्कांची एकूण परीक्षा आहे. तोंडीसाठी या ठिकाणी पहिला सहा मार्काचा प्रश्न आहे, Identify the shown object from the surroundings and answer the given questions. For example, object or thing, pen. या ठिकाणी विद्यार्थ्यांना आजूबाजूच्या वातावरणातील शिक्षक कुठलीही एखादी वस्तू दाखवणार आहेत आणि त्या संदर्भात काही प्रश्न विचारणार आहेत. विद्यार्थ्यांनी जर त्या प्रश्नांची उत्तरं अचूक दिली तर त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याला त्या संदर्भातील सहा गुण मिळणार आहेत. By showing a pen to the students, the teacher should ask the following questions. Question number one, do you know this? या ठिकाणी विद्यार्थ्यांनी जर ती वस्तू ओळखता येत असेल तर येस ऑर नो उत्तर द्यायचं आहे. What is this? त्यानंतर त्या वस्तूचं नाव सांगायचं आहे. Where we use this? आपण ती वस्तू कुठं वापरतो? It is useful, yes or no? What is the colour of this pen? त्या वस्तूचा रंग विद्यार्थ्याला या ठिकाणी सांगणं अपेक्षित आहे. Do you like pen, yes or no? अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांचा रिस्पॉन्स बघून या सहा प्रश्नांच्या आधारे शिक्षक या ठिकाणी विद्यार्थ्यांचं गुणांकन करणार आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा, Sing any poem or song that you like the most. हा प्रश्न आहे एकूण चार गुणांसाठी. यामध्ये विद्यार्थ्यांनी त्यांच्या आवडीची कुठलीही एखादी कविता म्हणून दाखवायची आहे. रायटिंग सेक्शनमध्ये पहिला प्रश्न आहे बघा, क्वेश्चन क्रमांक three, do as directed. Four मार्क्ससाठी सहा क्वेश्चन आहे. Trace the letter with a pencil. आपल्याला या ठिकाणी लेटर जी आणि लेटर के दिलेला आहे. विद्यार्थ्यांनी जर हे लेटर प्रॉपर गिरवले तर त्यांना या ठिकाणी प्रत्येकी एक असे दोन गुण द्यायचे आहेत. Question number B, question third B, spot the given letter in the words, join the same letter, two marks. आपल्याला या ठिकाणी लेटर दिलेला आहे जे, त्यापुढं काही शब्द दिलेले आहेत, jump, jeep, enjoy, jar, jacket. जे लेटर जिथं असेल त्याला काय करायचं आहे, जॉईन करून घ्यायचं आहे.
त्यानंतर क्यू, अशा पद्धतीनं पुढील शब्दामध्ये क्यू शोधून त्याला काय करायचं आहे? जोडून घ्यायचं आहे. Question number four, do as directed for four marks. A, join the same words with a line. Picture दिलेला आहे कॅट, वर्ड दिलेला आहे कॅट. कॅट हा शब्द पुढील बॉक्समध्ये शोधून त्याला काय करायचं आहे? लाईननी जॉईन करायचं आहे. Pot. B, for two marks, join the words with the pictures. Apple, X. Question number five, complete the following for five marks. A साठी आहेत three marks. Complete the following sentences with the correct punctuation marks. Take the help of following box to pick up the correct punctuation mark. आपल्याला या ठिकाणी काही वाक्य दिलेले आहेत. दिलेल्या बॉक्समधील योग्य ते विरामचिन्ह, पंक्च्युएशन मार्क आपल्याला या ठिकाणी उचलून त्या वाक्यासमोर लिहायचं आहे. Can I help you? Question mark. Harsh, exclamatory mark. Thank you, full stop. B, read the following words carefully. Find the words that needed capital letters and circle them for two marks. आपल्याला काही शब्द दिलेले आहेत. या शब्दामध्ये कोणत्या शब्दांसाठी कॅपिटल लेटर वापरावं लागेल हे बघायचे, त्याला शोधून त्याला सर्कल करायचे. बघा, यामध्ये बट, संडे, प्रिया आणि अँड. यामध्ये संडे हे वारांचं नाव आहे म्हणून या ठिकाणी याचं सुरुवातीचं लेटर हे कॅपिटल असायला हवं होतं. प्रिया, प्रिया हे एक प्रॉपर नाऊन आहे म्हणून या ठिकाणी प्रियाचं पी देखील कॅपिटल असायला हवं होतं. म्हणजे या ठिकाणी ह्या दोन शब्दांना जर विद्यार्थ्यांनी गोल केलं तर त्यांना प्रत्येकी एक एक म्हणजेच दोन गुण मिळणार आहेत. Question number six, observe carefully and guess who am I for five marks. Observe the following emojis carefully and write their correct expressions given in the box. आपल्याला बॉक्समध्ये या ठिकाणी काही इमोजी दिलेले आहेत. या इमोजीसाठी असणारे शब्द आपल्याला या ठिकाणी बॉक्समध्ये दिलेले आहेत. योग्य इमोजीचा योग्य शब्द निवडून आपल्याला लिहायचा आहे. पहिलं आहे बघा, हॅपी, टायर्ड अँड सॅड. प्रत्येकी एक असे तीन गुण या ठिकाणी मिळणार आहेत. Read the following riddles carefully and guess who am I from the given bracket. या ठिकाणी आपल्याला काही रिडल्स कोडे दिलेले आहेत. या ठिकाणी वाचल्यानंतर या कंसातील योग्य तो शब्द या रिडलसाठी निवडायचा आहे. I look like a horse. I have black and white stripes. Who am I?
Zebra. I fly but I am not a bird. I have a tail but I am not an animal. There is T in my name. Who am I? Kite. या ठिकाणी अचूक एका उत्तरासाठी एक अशा पद्धतीचा दोन गुणांचा हा प्रश्न आहे. त्यानंतर question number seven, look at the given pictures carefully and complete the sentences given below it for six marks. या ठिकाणी बघा, आपल्याला काही चित्र आणि त्याच्याशी संबंधित असणारे शब्द या ठिकाणी बाजूला दिलेले आहेत. वाक्य व्यवस्थित वाचून योग्य चित्रासाठी, योग्य शब्दासाठी योग्य शब्द लिहून आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे? वाक्य पूर्ण करायचं आहे. The elephant is big. The mouse is small. Tea is hot but ice cream is cold. Gaurav is young but his grandfather is old. बघा, अशा पद्धतीनं या ठिकाणी दोन अचूक शब्द लिहिल्यानंतर दोन गुण, अशा पद्धतीने या ठिकाणी या तिन्ही वाक्यांसाठी हे सहा गुण आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. त्यानंतर last question, question number eight, label the body parts in the picture of the camel with the help of words given in the bracket for six marks. आपल्याला या ठिकाणी कॅमलचं चित्र दिलेलं आहे आणि त्याच्या बॉडी पार्ट्सची नावं आपल्याला या ठिकाणी ब्रॅकेटमध्ये दिलेली आहेत. विद्यार्थ्यांनी योग्य त्या वर्ड्सचं नाव त्या ठिकाणी बॉडी पिक्चर्सला द्यायचं आहे. या ठिकाणी बघा, head, neck, chest, hump, tail, hind leg. अशा पद्धतीने बघा, विद्यार्थ्यांनी जर या सहाही बॉडी पार्ट्सची नावं अचूक रखान्यामध्ये लिहिली तर त्यांना या ठिकाणी सहा गुण मिळणार आहेत, किंवा जर त्यांनी काही नावं चुकीची लिहिली तर त्यांचे त्या ठिकाणचे गुण काय होणार आहेत? कमी होणार आहेत. अशा पद्धतीने बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Baseline test इंग्रजीची कशा पद्धतीनं सोडवायची याविषयीची माहिती घेतलेली आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथीचाच गणित विषयाचा पेपर कशा पद्धतीने सोडवायचा या संदर्भातील व्हिडिओ बघणार आहोत. व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही अडचणी वाटल्या तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून किंवा आणखी काही माहिती हवी असेल तर ती देखील कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मी यापुढील व्हिडिओ बनवू शकेन. बघा, यापूर्वी आपल्याला काही शाळेमध्ये कार्यपुस्तिका उपलब्ध झाल्या होत्या, मराठीसाठी शिकू आनंदे, करूया मैत्री गणिताशी आणि माय इंग्लिश वर्कबुक. त्या कार्यपुस्तिका देखील कशा सोडवायच्या याचे देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत. ते जर तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते सर्व व्हिडिओ पाहू शकता.